देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. अरे, माणसाला थोडंसं जरी लागलं, थोडीशी जरी वेदना झाली तरी माणूस त्या वेदनेने विव्हळत असतो. परंतु जो मर्द मराठा ज्याच्यासमोर मृत्यूही झुकला, असा आमचा शंभू राजा आणि त्या शंभू राजाची वीरगाथा. अरे, तो महाराष्ट्राचा ढाण्या वाघ, ज्याचं शौर्य पाहून, ज्याचं शौर्य पाहून त्याच्यापुढं मृत्यूही झुकला आणि स्वराज्याच्या मातीसाठी, स्वराज्याच्या मातीसाठी आमचा शंभूराजा अमर झाला, अमर झाला. ती अमरगाथा म्हणजे सन 1689 आणि 89च्या अखेरीस सूर्य तापत चाललेला आहे, सूर्य तापत चाललेला आहे आणि मार्च महिन्याचा अखेरचा दिवस आहे, मार्च महिन्याचा अखेर आहे आणि या मार्च महिन्याच्या अखेरमध्ये एक दिवस नाही, दोन दिवस नाही, तब्बल 42 दिवसांचा अन्वित अत्याचार माझ्या शंभू राजांवरती करण्यात आलेला आहे. भीमा, भामा, इंद्रायणीच्या त्या त्रिवेणी संगमानजीक औरंगजेबाच्या जल्लादांनी शंभू राजाचं मस्तक हलाल करून कलम केलेलं आहे आणि ढोल ताशांच्या जल्लोषामध्ये, ढोल ताशांच्या जल्लोषामध्ये त्या ठिकाणी त्या जल्लादांनी भाल्याच्या फाळावर रोवलेलं शंभू राजांचं मस्तक उंचावून हे मोगली सैनिक अत्य आनंदाने नाचत आहेत, अत्य आनंदाने नाचत आहेत. अरे, हेच ते मस्तक आहे जे माझ्या सई आई साहेबांनी प्रेमभराने आपल्या मांडीवर घेऊन कुरवाळलं होतं. हेच ते मस्तक आहे की जे आग्र्याला आणि पन्हाळ्याच्या वेढ्यामध्ये सज्जाकोटीमध्ये आबासाहेबांनी त्याच्या त्या मस्तकावरती अश्रूंचा अभिषेक केला होता. अरे, हेच ते मस्तक आहे जे जिजाऊ मासाहेबांनी अनेक वार प्रेमभराने कुरवाळलं होतं आणि आज याच मस्तकाला भाल्याचा फाळ टोचत होता, भाल्याचा फाळ टोचत होता. डोळ्यांच्या खाचा झालेल्या शंभू राजांच्या मस्तकातून रक्त ठिबकत होतं आणि हे ठिबकणारं रक्त पाहून इंद्रायणी भीमेला बिलगून मुसमुसू लागली. कदाचित भीमेलाही हे दृश्य पाहून भीमासुद्धा हादरून गेली आणि भीमेच्या त्या पाण्यामध्ये त्या रुधिर स्पर्शानं ते जे रक्त ठिबकत होतं ते भीमेच्या त्या ठिकाणी त्या पाण्यात पडलं आणि त्या पाण्याने सुद्धा एक नवा इतिहास बघितला, पाण्याने सुद्धा नवा इतिहास बघितला. तो रुधिर स्पर्श त्या पाण्याला झाला. त्यावेळेला महाराज घटना अशी घडली, ते पाणी, ते भीमथडीचं पाणी ज्यावेळी तिथल्या चिमण्यांनी ते पाणी घेतलं, ते चिमण्यांनी पाणी पेलं तर ते चिमण्यांना सुद्धा गरुडाचे पंख त्या ठिकाणी निघालेले आहेत. गरुडाचे पंख त्या चिमण्यांनी धारण केलेले आहे. काटेरी झुडपं, काटेरी झुडपं, काटेरी झुडपं सुद्धा त्रिशूळाचं रूप धारण करून, त्रिशूळाचं रूप धारण करून आणि त्या भीमथडी तट्टू आणि भीमथडी तट्टू त्या ठिकाणी गर्जना जय जयकार करत आहे.
अरे जो शंभू राजा महाराष्ट्राच्या मातीकरता अमर झाला होता, महाराष्ट्राच्या मातीकरता या मुघली सैतानांच्या त्या कचाट्यात सापडून अमर झाला होता. काय हाल केले होते माझ्या शंभू राजाचे. डोळ्यांचे बुबुळं काढून घेतले होते, डोळ्यांच्या खाचा झाल्या होत्या. आणि त्या खाचांमधून एक संदेश प्राप्त झाला महाराष्ट्राला, या मराठ्यांना. आणि शंभूराजे सांगत होते, माझ्या डोळ्यांच्या खाचांच्या अंधारामध्ये सुद्धा आपल्या मराठ्यांच्या इतिहासाचा एक नवा प्रकाश त्या ठिकाणी होता. काय सांगत होतो तो अंधार? तो भाला त्या मस्तकाला टोचत होता, परंतु औरंगजेबाला वाटलं होतं की आपण आता संपूर्णच्या संपूर्ण हिंदवी स्वराज्य गिळंकृत केलं का? पण नाही, शंभू राजांच्या बलिदानानं हे बलिदान व्यर्थ गेलं नाही, हे बलिदान व्यर्थ गेलं नाही. काहीच दिवसांमध्ये त्या ठिकाणी भीमथडी तट्टूंनी हर हर महादेवाची गर्जना चालू केलेली आहे. आणि हर हर महादेवाची गर्जना देऊन त्या ठिकाणी त्या औरंगजेबाला वाटत होतं की जे मस्तक छाटलं गेलंय, जे मस्तक छाटलं गेलंय, त्या मस्तकामध्ये कदाचित आता हिंदवी स्वराज्याचा शिरच्छेद झालेला आहे. परंतु तसं नाही. मस्तक जरी छाटलं गेलं होतं तरी सुद्धा माझ्या शंभू राजांच्या मस्तकाचा विषय नव्हता. त्या शंभू राजांचं मस्तक जरी छाटलं गेलं होतं, परंतु शिरपेच या हिंदवी स्वराज्याच्या सह्याद्रीच्या कड्या कपारीमध्ये मानाने डौलत होता. आणि त्याला असं वाटलं होतं आपण हे स्वराज्य गिळंकृत केलंय, परंतु असं झालेलं नव्हतं. उलट महाराष्ट्र धर्म वाढवण्याचा महामंत्र त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या मौनातूनच मराठ्यांना मिळाला. अशी माझ्या छत्रपती संभाजी राजाची ही अमरगाथा भीमथडी तट्टूंनी भीमेनं, भामेनं, इंद्रायणीनं ज्यावेळेस अनुभवली तर संपूर्ण महाराष्ट्र थरारून गेला. अशी माझ्या छत्रपती शंभू राजाची वीर कहाणी.